तीर्थक्षेत्र जाळीचा देव यात्रा महोत्सवात तरुणांकडून उल्लडबाजी. यात्रेत पुंगाणी वाजवून विचित्र आवाजाचे प्रकार. महिला भाविकांना धक्के. अनेक महिलांनी पोलिसांबाबत केला संताप व्यक्त. पोलीस प्रशासन नियोजन शून्य कारभार. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील तीर्थक्षेत्र जाळीचा देव येथील श्री चक्रधर स्वामी यांची यात्रा 11 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी 2025 या दरम्यान भरली होती. पण या सालाबादप्रमाणे तीर्थक्षेत्र जाळीचा देव श्री चक्रधर स्वामी यांची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यासाठी प्रशासन सज्ज झाले होते. या यात्रेत देशाच्या अनेक कानाकोपऱ्यातून भाविक भक्त लाखोंच्या संख्येने या ठिकाणी यात्रेला येतात. त्यामुळे मोठी गर्दी यात्रेत होते. तरी यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सज्ज झाले होते. पण पोलीस प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभार कमी पडल्याने यात्रेत येणारे काही तरुणांनी यात्रेत गोंधळ घालून, घोळका करून, पुंगाणी वाजवून, चित्रविचित्र आवाज काढून भाविक भक्तांना तंग केले. एवढेच नाही तर काही तरुणांनी रथाच्या वेळी गोंधळ घातला. अनेक तरुणांनी महिलांना धक्काबुक्की सहन करावी लागली. तर काही महिला रथामध्ये दर्शनासाठी गेल्या असता त्यांच्या पायांना मार लागला. तसेच रोडवरून जाताना येताना अनेक ठिकाणी गर्दी झाल्याने महिलांना धक्काबुक्की झाली. असे अनेक प्रकार या यात्रेत घडले, असे भाविक भक्त व महिला भक्तांनी बोलताना माहिती दिली. यावेळी तीर्थक्षेत्र जाळीचा देवी येथील नागरिकांशी संपर्क केला असता तेथील नागरिकांनी सांगितले की पोलीस प्रशासनाचे नियोजन शून्य कारभार झाल्याने या ठिकाणी असे प्रकार घडले आहेत. असे प्रकार यापुढे घडू नये म्हणून आम्ही पुढच्या वर्षी जालना येथील पोलीस अधीक्षक साहेबांची मदत घेऊ की असले प्रकार होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, अशी माहिती तीर्थक्षेत्र जाळीचा देव येथील महिला व नागरिकांनी माहिती दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas news, Jalna.